नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील एक अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अशा एका बातमीबद्दल चर्चा करणार आहोत ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सुरू आहे आणि त्या बातमीमुळे राज्य शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे कान उघडणी करण्याचं काम या याचिकेअंतर्गत केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना ही योजना अपंग, घटस्फोटित, बलात्कार पीडित, परित्यक्त्या या लोकांसाठी किंवा या लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे. परंतु या योजनांवरती सधन व्यक्तींचा, श्रीमंत व्यक्तींचा डोळा आहे की काय असे म्हणायला हरकत नाही, कारण या याचिकेअंतर्गत अशी एक घटना समोर आलेली आहे, ती म्हणजे अनेक सधन व्यक्ती किंवा योग्य व्यवस्थित असणाऱ्या व्यक्तींनी लाभ घेतल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयामध्ये गोविंद तनपुरे यांनी ॲडव्होकेट स्मिता गायधनी यांच्यामार्फत याचिका दाखल केली, ज्यामध्ये अनेक अपात्र लाभार्थ्यांचा समावेश आहे. त्यातील अनेक लाभार्थी असे आहेत ज्यांच्याकडे शेती आहे, उत्पन्नाचे योग्य साधन आहे, काही लोक नोकरी पेशात सुद्धा आहेत, तर काही लोकांकडे अमाप पैसा आहे, तरीसुद्धा त्या लोकांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केले आणि त्यांना त्या योजनेचा लाभ शासनामार्फत मिळत सुद्धा आहे. श्रोत्यांनो, या श्रोत्यांनो गोविंद तनपुरे यांनी वानगी दाखल म्हणजेच प्रूफ म्हणून त्या ठिकाणी पुणे पुणे जिल्ह्यातील भोकर तालुक्याचा पुरावा दिलेला आहे. भोकर तालुक्यातील दोनशे गावांतील अनेक असे लाभार्थी आहेत जे सधन असून किंवा सकलांग असूनही Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनांचा लाभ घेताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गोविंद तनपुरे यांनी ॲडव्होकेट स्मिता गायधनी यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात दा याचिका दाखल केली आहे. या याचिकेची सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील राज्य सरकारला अनेक प्रश्नावलीची नोटीस जारी केली आहे, ज्यामध्ये असे विचारण्यात आले आहे की सधन किंवा सकलांग व्यक्तींना तुम्ही या योजनेचा लाभ कसा देऊ शकता, त्यांना दिलेल्या लाभाची परतफेड कशा प्रकारे होईल किंवा लाभ दिलेल्या अपात्र व्यक्तींकडून पैसे वगळण्यात येईल का किंवा वळवून घेण्यात येईल का, याविषयीची सुद्धा विचारणा करण्यात आलेली आहे. त्याची पुढील सुनावणी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्यात आले असून महाराष्ट्र शासनाकडून याचे काय उत्तर जाते हे पाहणे आता अपेक्षित आहे. श्रोत्यांनो, ही बातमी खरंच धक्कादायक बातमी म्हणायला हरकत नाही, कारण महाराष्ट्र राज्यात राबविल्या जाणाऱ्या Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेच्या अटींचा जर विचार केला तर लाभार्थ्याचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न एकवीस हजाराच्या खाली असावे किंवा एकवीस हजार असावे. त्याचबरोबर त्याच्याकडे कुठलेही इन्कम सोर्स, उत्पन्नाचे साधन नसल्याचे प्रमाणपत्र देखील असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याचे विकलांगत्वाचे प्रमाणपत्र असणे सुद्धा आवश्यक आहे. कायमचे महाराष्ट्रातील वास्तव्य किंवा रहिवासी दाखला त्याकडे असणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर सधन व्यक्तींना किंवा श्रीमंत व्यक्तींना या योजनांचा लाभ क्या का घ्यावासा वाटतो किंवा गरीब लोकांच्या पोटावर पाय का द्यावासा वाटतो हे विचार करण्यासारखे आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला या बातमीविषयी काय वाटते? तुमच्या मनातील भावना तुम्ही या व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून व्यक्त करू शकता. श्रोत्यांनो, तुमच्या प्रतिक्रिया आम्ही आमची टीम नेहमीच वाचत असतो आणि त्यावर योग्य ती कार्यवाही करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. तुमच्या भावना, तुमच्या प्रतिक्रिया आम्ही आमच्या मार्फत समाज माध्यमांद्वारे शासकीय पोर्टलवर किंवा गव्हर्मेंट पोर्टलवर पोहोचवण्याचा देखील प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जर काही या बातमीविषयी प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर तुम्ही त्या व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्याचबरोबर आम्ही जर तुम्हाला देत असलेली माहिती, सांगत असलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करणे, त्याचबरोबर महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रमंडळींशी, तुमच्या परिवाराशी, तुमच्या आप्तस्वकीयांशी शेअरसुद्धा करणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, आम्ही नेहमीच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा हे यासाठी सांगतो कारण जास्तीत जास्त विकलांग, दिव्यांग तसेच जास्तीत जास्त योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचावी यासाठी श्रोत्यांनो तुम्हाला व्हिडिओ सबस्क्राईब करणे सुद्धा आवश्यक आहे. आता वळूयात आपल्या आजच्या मुख्य मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, आपण जो बातमीचा तपशील पाहिला किंवा जो याचिकेचा तपशील पाहिला त्यामधून आपल्याला असे लक्षात येते की सधन व्यक्ती किंवा सकलांग व्यक्तींना महाराष्ट्र शासनाकडून दुजोरा मिळत असून त्यांना योजनांचा लाभ मिळत आहेत, परंतु जे लोक दुर्बल आहेत, जे दुर्बल घटक आहेत, जे विकलांग आहेत किंवा ज्या लोकांना कुठलाही आधार नाही अशा लोकांना मात्र या योजनांपासून दूर राहावं लागतंय किंवा सरकारचं या लोकांकडे लक्ष नाही असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तर श्रोत्यांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहून पाठवा. तुमच्या प्रतिक्रियांना उत्तरे देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची सुद्धा प्रतिक्रिया तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतो की व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअरसुद्धा करा. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, परंतु आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.